श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण देवाची आरती आणि मनुष्याचं औक्षण यातील भेदाभेद पाहणार आहोत. खरं तर तात्विक भेदाभेद काही दिसत नाही, एकूण काय दिवाचं वाढायचं आहे, मनुष्याला काय किंवा देवाला काय, पण त्याच्यामध्ये सुद्धा थोडासा तात्विक भेद सांगण्यात आलेला आहे आणि नित्याचीच ही कामं आपली असतात, त्याच्यामुळे याच्यात नेमका भेद काय तो आज आपण पाहणार आहोत. आता देवाच्या बाबतीत जे आपण निरांजन ओवाळतो त्या निरांजन शब्द आपण वापरत असतो, मग निरांजन शब्द नाही वापरायचा आहे. मग काय शब्द वापरायचा आहे? तो टिंब काढून टाकायचा. का बरं? जर आपण शब्द वापरला निरांजन तर काय होतं, त्याचा अर्थ होतो वैतागणे. तर पूजेमध्ये वैतागणे शब्द योग्य नाही. मग खरा शब्द कुठला वापरायचा आहे? निराजन. हा शब्दप्रयोग लगेच जमेलच असं नाही, पण प्रयत्न करायला हरकत नाही. असो, मग नैवेद्याच्या आधी आपण देवाला एक दिवा ओवाळला जातो, तो पूजेचा एक उपचार आहे षोडशोपचार पूजेमध्ये. नैवेद्याच्या आधी एक तुपाचा दिवा ओवाळला जातो, तो नैवेद्याच्या आधी असल्यामुळे फक्त एक दिवा ओवाळायचा. पण तोच दिवा जेव्हा एखाद्या तबकात ठेवला जातो आणि देवाला ओवाळला जातो तेव्हा त्याला म्हणायचं आरती. मग दिवा दाखवणे हा विषय वेगळा आणि आरती वेगळी. आता आरती करत असताना आपण देवाची स्तुती करत असतो. मग आरती म्हणजे काय? आर्त स्वरात केलेली देवाची स्तुती, आणि ते करत असताना देवाला या तुपाच्या दिवाने आपण जे ओवाळतो त्याला आरती असं म्हणायचं. आणि आरतीचा दुसरा अर्थ असा दिवा तबकात ठेवणे. म्हणजे दोन अर्थ तिथे अभिप्रेत आहेत, एक तर दिवा तबकात ठेवणे किंवा ताटात ठेवणे आणि दुसरा आर्ततेने भगवंताची स्तुती करणे, याला म्हणतात आरती. आणि आता दुसरा प्रयोग तो म्हणजे काय? औक्षण. आता औक्षण या शब्दामध्ये उक्ष शब्द येतो, म्हणजेच काय? वाढ होणे, वृद्धी होणे. मग आता वाढ होणे म्हणजे काय? तेजाची, ज्ञानाची वाढ होणे. म्हणून जे दिवा ओवाळले जातात त्याला म्हणायचं औक्षण असं म्हणायचं. आता औक्षण कसं करायचं असतं ते आज आपण पाहणार आहोत. देवाची आरती आपण पाहिली. आता औक्षणामध्ये साधारणतः देवाची आरती करत असताना नेहमी आपल्याकडे जे मौल्यवान धातू असतील, अर्थात चांदीचे दिवे, तर ते देवाला वापरायचे आणि त्याहून जे कनिष्ठ धातूचे असतील किंवा पिठाचे दिवे, पणती, हे माणसाच्या औक्षणाला वापरायचे असतात. औक्षणामध्ये साधारणतः दोन दिवे असावेत, वात नेहमी जोडत असावी, त्यानंतर हळद कुंकू अक्षता असाव्यात, एक सुवर्णाचा अलंकार आणि एक सुपारी असावी. मग कसं करायचं तर साधारणतः औक्षण करत असताना त्या व्यक्तीच्या डोक्यावर अक्षता व्हायच्या किंवा त्याने टोपी तरी घातली पाहिजे. मग सुरुवातीला अक्षता डोक्यावर घातल्यानंतर मग काय करायचं, त्याला तिलक करायचं. तिलक झाल्यानंतर अक्षता त्यांच्या मस्तकाला लावायच्या. अक्षता मस्तकाला लावून झाल्या की पहिली सुपारी घ्यायची, सुपारी मस्तकाला टच करून क्लॉकवाईज फिरवायची आणि एकदा फिरून पुन्हा ताटात ठेवायची. मग सुवर्णाचा अलंकार घ्यायचा, तो अँटी क्लॉकवाईज फिरवायचा आणि ताटात ठेवायचा. हे झाल्यानंतर मग तबक घेऊन एकदाच फक्त ओवाळायचं आहे. ओवाळत असताना मौन राखायला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जे आपण ओवाळतो दिव्याने त्याला औक्षण असं म्हणायचं आणि मग त्याला एखादा गोड पदार्थ भरवायचा. हे औक्षण कुठल्याही स्त्रिया करू शकतात. औक्षण केलेल्या स्त्रीला काहीतरी मानाचं धन द्यायची पद्धत आपल्याकडे आहे. अशा प्रकारे जे केलं जातं त्याला औक्षण म्हणतात. म्हणून औक्षणाचं ताट साधारणतः असं असावं आणि देवाच्या आरतीचं ताट हे साधारणतः असं असावं. आरतीचे अनेक प्रकार आहेत. आरती करत असताना देवाला आपण दोन दिवे एका तबकात ठेवून किंवा तबकामध्ये किंवा पंचारती अशा प्रकारच्या आरत्या सुद्धा करत असतो. मग याला म्हणतात आरती, ह्याला म्हणतात निरांजन आणि याला म्हणतात ते औक्षण. आता तिसरा एक प्रकार आहे, त्याला म्हणतात कुरवंडी. हा कधी करायचा असतो प्रकार आणि तो नेमका कसा, एक लक्षात ठेवायचं. जेव्हा नूतन गृहप्रवेश होत असतो वास्तूमध्ये किंवा नवीन कुलवधू घरी येत असते, अशा वेळेस दरवाजाच्या बाहेर तिला औक्षण केलं जातं आणि तेच औक्षण त्याला औक्षण न म्हणता त्याला कुरवंडी म्हणायची. का तर त्या औक्षणामध्ये आपण घास ओवाळून टाकत असतो आणि तो घास ओवाळायचा कसा, तर भाकरीचा तुकडा किंवा दही भात, काही ठिकाणी नारळ, काही ठिकाणी लिंबू असं ओवाळून बाहेर फेकण्याची पद्धत आहे. आणि ते ओवाळून फेकल्यानंतर पायावर दूधपाणी घातलं जातं. दूधपाणी घातल्यानंतर मग तिलक केला जातो आणि तेलाच्या दिव्याने ओवाळलं जातं. पण ह्या औक्षणामध्ये कुरवंडी केलेली असते, म्हणजेच काय तर एखादा पदार्थ ओवाळून टाकलेला असतो म्हणून त्याला कुरवंडी असा शब्द आलेला आहे. ओवाळू आरत्या कुरवंड्या येते असं आपण आरतीमध्ये म्हणतो की नाही, तो तोच प्रकार. म्हणजे देवाची जी नजर आहे किंवा माणसाची नजर आहे ती आपण काढली म्हणून जे औक्षण आहे ते घरात केलं जातं आणि कुरवंडी ही बाहेर केली जाते. असा कुरवंडीमध्ये, औक्षणामध्ये, देवाच्या आरतीमध्ये फरक सांगितलेला आहे. तर बहुतेक वेळा आपली गडबड होते, ती होऊ नये म्हणून मुद्दाम या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे. तर साधारणतः देवाचा जो दिवा दाखवतो तो सिंगल दिवा म्हणजेच निराजन आणि तो तबका ठेवून केला की आरती, आणि तेच मनुष्याला तेलाचे दिवे करून वाळलं जातं त्याला म्हणायचं औक्षण. आणि औक्षण करत जर बाहेर केलं आणि एखादा घास वाहून टाकला तर त्याला म्हणायचं कुरवंडी. हे सर्व शब्दप्रयोग या ठिकाणी सांगण्यात आले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.